आज मी तुमच्यासोबत डोशाची अगदी इझी आणि इन्स्टंट बनणारी रेसिपी ही शेअर करणार आहे. बनवायला अतिशय सोपा आहे. सकाळच्या घाईत नाश्त्यासाठी अगदी उत्तम हा पर्याय ठरतो. तांदळाच्या पिठापासून अगदी क्रिस्पी क्रंची डोसा हा बनवून तयार होतो. सर्व भाज्या याच्यामध्ये टाकून आपण हा डोसा बनवू शकतो. इतका मस्त डोसा बनवून तयार होतो. बिना इनो बिना सोडा टाकून सुद्धा हा डोसा अगदी क्रिस्पी क्रंची बनवून तयार होतो. तुम्हाला मी दाखवत आहे, तुम्ही पाहू शकतात अगदी क्रिस्पी डोसा बनवून तयार होतो. अतिशय चविष्ट. आणि त्यासोबत मी तुमच्यासाठी टोमॅटोची चटणी म्हणजे साऊथ इंडियन पद्धतीची चटणी कशी बनवायची याचीसुद्धा मस्त रेसिपी शेअर केली आहे. दोघांचं कॉम्बिनेशन अतिशय उत्तम आहे. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी एक मोठ्या बाउलमध्ये आपण तांदळाची पिठी घेणार आहोत. तर ज्या कपाने आपण तांदळाची पिठी घेणार आहोत त्याच कपाने आपण पाण्याचं पण माप याच्यामध्ये घालणार आहोत. सुरुवातीला मी 2 कप पाणी याच्यामध्ये घालणार आहे. तुम्हाला जर मैत्रिणींनो माझी रेसिपी बघायला आवडत असेल तर रेशमास किचन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटासुद्धा दाबा. याने काय होईल, तुम्हाला माझ्या नोटिफिकेशन्स सर्वात आधी येतील आणि माझी कोणतीच रेसिपी तुम्ही मिस करणार नाहीत. तर इथं मी 2 कप पाणी घातलं आहे. पाणी घालून आपल्याला गुठळ्या मोडून घ्यायच्या आहे. तर साधारण 3 मिनटं आपण याला मस्त फेटून घेऊया. वरती पूर्ण फेस येईपर्यंत आपण याला फेटून घेणार आहोत, कारण की आपण याच्यामध्ये बिलकुल पण इनो सोड्याचा वापर करणार नाही आहोत. त्यामुळं 3 मिनटं याला मस्त फेटून घ्यायचं. वरती चांगला फेस पण आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता याच्यामध्ये मी एक छोटी हिरवी मिरची घातली आहे. तुम्ही जर लहान मुलांसाठी बनवत असाल तर मिरची घालू नका. एक इथे मी गाजर किसून घातलेला आहे. मोठे मोठे गाजर किसून घालायचे म्हणजे डोसा बघताना अतिशय एकदम चविष्ट आणि उत्कृष्ट दिसतो. 1 कप याच्यामध्ये कोथिंबीर घालायची, तर थोडी मोठी मोठी म्हणजे जाड जाड कोथिंबीर कापून घालायची. अर्धा चमचा आपण इथे चिली फ्लेक्स घातला आहे, म्हणजेच कुटलेली लाल मिरची आपण घालणार आहोत. व्यवस्थितपणे बॅटर मिक्स करून घ्यायचं. 2 कप इथे पाणी घातलं आहे, पण तरी देखील मला बॅटर थोडंसं घट्ट वाटत आहे. हा डोसा बनवण्यासाठी बॅटर आपल्याला अगदी पातळ म्हणजे जसं आपण ताक पितो ना, सेम ताकाच्या कन्सिस्टन्सीचं आपल्याला बॅटर इथे बनवायचं आहे. तर हे बघा, थोडंसं मला घट्ट वाटत आहे, तर मी याच्यामध्ये थोडंसं अजून पाणी घालते. तर साधारण अर्धा कप पाणी आपण याच्यामध्ये आणखीन घालूयात. तुम्ही हा डोसा तांदळाच्या पिठापासून अगदी उत्कृष्ट बनवू शकतात. एकदम क्रिस्पी डोसा बनवून तयार होतो. त्यामुळे डाळ तांदूळ भिजत न घालता एकदम इन्स्टंट हा डोसा तुम्ही घरी बनवू शकतात. अर्धा कप पाणी घालूयात. परत व्यवस्थितपणे याला मिक्स करून घेऊयात आणि अशी कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. अगदी पातळ कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, म्हणजेच जितकं तुम्ही पातळ ही कन्सिस्टन्सी कराल तेवढंच तुमचा डोसा अगदी क्रिस्पी बनून तयार होईल. जर मिश्रण घट्ट झालं तर मात्र अप्पमसारखं हे थोडं जाडसर येऊ शकतं, त्यामुळे कन्सिस्टन्सी लक्षात राहू द्या.
आता आपल्याला डोसे बनवण्यासाठी हे बघा अशा पद्धतीचं बॅटर बनवायचं आहे. तुम्ही बघू शकता पाण्याची धार खाली कशी लागली आहे, त्या पद्धतीने अतिशय पातळ हे बॅटर आपल्याला बनवायचं आहे. तर चला आता आपण मस्त साऊथ इंडियन स्टाईल लाल चटणी मस्त टोमॅटोची बनवून घेऊया. तर इथं मी 2 टोमॅटो घेतले आहे, एक कांदा चिरून घेतला आहे, आलं घेतलं आहे 1 इंच, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, 4 ते 5 सुक्या लाल मिरच्या घालायच्या आणि 8 ते 10 कळ्या लसणाच्या घालायच्या. जितका जास्त लसूण तुम्ही याच्यामध्ये घालाल चटणी अतिशय उत्तम तयार होते. तर इथं एका कढईमध्ये 1 चमचा तेल घालून आपण सर्व जिन्नस फ्राय करून घेऊया. तर सर्वात आधी मी इथे लसूण घातला आहे. लसूण घातल्यानंतर 30 सेकंड्सपर्यंत त्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. लसूण झाल्यानंतर आपण याच्यामध्ये कांदा ॲड करणार आहोत. तो एक कांदा आपण जो कापून घेतला आहे तो याच्यामध्ये घालूयात आणि 30 सेकंड्सपर्यंत याला फ्राय करून घेऊया. फ्राय केल्याने काय होतं, ही चटणी जर तुम्ही फ्रीजमध्ये बनवून ठेवली तर याची शेल्फ लाईफ वाढते, म्हणजेच 8 ते 10 दिवस तुम्ही फ्रीजमध्ये या चटणीला ठेवू शकतात, अतिशय फ्रेश राहते. आता याच्यामध्ये 2 टोमॅटो आपण कापून ॲड करूया. लालसर टोमॅटो घालायचे म्हणजे चटणीला मस्त लाल कलर येतो. याच्यामध्ये आता लाल मिरच्या घालूया. तर सुक्या लाल मिरच्या 4 ते 5 इथे आपल्याला घालायच्या आहेत. व्यवस्थितपणे फ्राय करून घेऊयात. आलंसुद्धा घातलेलं आहे, व्यवस्थितपणे याला पण फ्राय करून घेऊयात. मीठ घालूया म्हणजे टोमॅटो फटाफट शिजून तयार होतील. थोडीशी आपण याच्यामध्ये साखर घालूया, म्हणजेच अगदी चटपटीत ही मस्त चटणी तयार होते. तर थोडीशी साखर घालायची. व्यवस्थितपणे मिश्रण मिक्स करून घेऊयात. आता याच्यावरती झाकण ठेवून साधारण आपण 2 मिनिटं याला शिजवून घेऊया. गॅसची फ्लेम फास्टच ठेवायची. फास्ट गॅसवर मस्त आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं. 2 मिनिटांनंतर झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता 2 मिनिटांमध्येच टोमॅटो अतिशय मस्त मऊसूद झालेले आहेत. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. तर 2 मिनिटांनंतर आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालूयात. थोडीशी कोथिंबीर घालायची म्हणजे चटणीचा लालसरपणा टिकून राहील. आता एका प्लेटमध्ये मी सर्व मिश्रण काढून घेतलेलं आहे. ह्या चटणीला अतिशय चविष्ट आणि एकदम चटपटीत बनवण्यासाठी 1 चमचा मी चिंचेचा कोळ घातला आहे. आता मिश्रण जे आहे ते थंड करून घेऊया आणि मिक्सरमध्ये 2 ते 3 पल्समध्ये दळून घेऊया. जाडसरच आपल्याला हे दळायचं आहे. तर आता आपण डोसे पण बनवून घेऊया. तर मिश्रण खूप वेळ साईडला ठेवल्यामुळे पीठ जे आहे ते बुडाशी बसलेलं आहे, त्यामुळे असं ढवळून घ्यायचं म्हणजे व्यवस्थितपणे मिक्स होईल. आणि प्रत्येक वेळेस डोसा बनवताना मिश्रण असं ढवळून घ्यायचं. एका पॅनमध्ये मी तेल घातलं आहे. तेल घालून व्यवस्थितपणे ग्रीस करून घ्यायचं. थोडंसंच तेल घालायचं, या डोशाला बिलकुल पण जास्त तेलाचा वापर करायचा नाही आहे. पळीने आपण थोडं थोडं बॅटर याच्यामध्ये घालूया. तर साधारण 2 पळ्यांमध्ये पूर्ण पॅन भरतो आणि अगदी पातळ लेअर आपल्याला टाकायची आहे. आणि तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण टाकायचं आहे. शक्यतो काट असलेलाच तवा घ्यायचा, म्हणजेच एक साईजचे तुमचे डोसे बनून तयार होतील. तर साधारण 3 मिनिटं मीडियम फ्लेमवरती आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं वरून तेल घालते म्हणजेच क्रिस्पी बनेल.
तवा जो आहे तो मोठा असल्यामुळे डोसा सर्व बाजूनी छान शिजला पाहिजे, त्यामुळे अशा पद्धतीने याला फिरवून घ्यायचं, म्हणजेच सर्व बाजूनी डोसा मस्त शिजून तयार होईल. साधारण 3 मिनिटं या डोशाला शिजायला लागतात, त्यामुळे जेव्हा तुम्ही बॅटर तव्यावरती घालता त्याच वेळेसच फक्त फ्लेम तुम्हाला हाय ठेवायची आहे. नंतर आपल्याला फ्लेम मीडियम करून 3 मिनिटं याला मस्त क्रिस्पी होईपर्यंत शिजून घ्यायचं आहे. नॉनस्टिकचा तवा असल्यामुळे बिलकुल पण खाली चिटकत नाही, तुम्ही बघू शकतात. हा डोसा तुम्ही लोखंडी तव्यावरती सुद्धा करू शकतात. काय करायचं, सुरुवातीला तेल लावून व्यवस्थितपणे तवा ग्रीस करून घ्यायचा, नंतर मिठाच्या पाण्याचे शिंतोडे मारायचे आणि नंतर तुम्ही हा डोसा बनवून तयार करू शकतात. आणि तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, अतिशय मस्त क्रिस्पी हा डोसा बनवून तयार झालेला आहे. बनवायला खूपच सोपा आहे. फटाफट तुम्ही सकाळच्या घाईमध्ये मुलांच्या टिफिनसाठी किंवा घरच्यांना दोन्ही बाजूला 2 तवे ठेवून फटाफट हा नाश्ता बनवून रेडी करून ठेवू शकतात. चटणी तुम्ही वाटलंच तर रात्रीच बनवून ठेवाल तरी देखील चालेल, कारण की चटणी जी आहे ती स्टोरेबल आहे, म्हणजेच हफ्ताभर तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. त्यामुळे चटणी आदल्या दिवशी बनवून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी मस्त इन्स्टंट डोसे फटाफट बनवून घरच्यांना खाऊ घाला. घरचे अतिशय खूप खुश होतील. आता अजून एक डोसा मी तुम्हाला करून दाखवत आहे. 3 मिनिटं याला छान असं शिजून घेऊयात. सर्व बाजूने शिजून घ्यायचा आहे, त्यामुळे लक्षात असू द्या जो तवा आहे तुम्हाला असा व्यवस्थितपणे फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे सर्व किनाऱ्याबाजून तो व्यवस्थितपणे शिजून तयार होईल. ना इनो ना सोड्याचा वापर करता देखील अगदी क्रिस्पी डोसा हा बनवून तयार होतो. त्यामुळे डाळ तांदूळ भिजत घालून त्याला फर्मेंट करून डोसा बनवण्याच्या प्रक्रियेपेक्षा हा instant dosa बनवून घरच्यांना खाऊ घाला, म्हणजेच तुमचा वेळही वाचेल आणि मस्त मस्त पदार्थ तुम्ही घरी इझिली बनवू शकतात. आणि तुम्ही बघू शकता दुसरा डोसा पण आपला अतिशय सुंदर बनवून तयार झालेला आहे. एकदम मस्त हा डोसा बनवून तयार होतो. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि तुम्ही बघू शकतात मस्त लाल चटणीसोबत ही आपण सर्व करूया. अतिशय चविष्ट असा मस्त हा तांदळाच्या पिठाचा डोसा आज बनवून तयार झालेला आहे. चवीला अतिशय उत्तम लागतो, त्यामुळे नक्की एकदा ट्राय करा. आणि मैत्रिणींनो, रेसिपी जर आवडली असेल तर रेशमास किचनला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि बेल घंटासुद्धा प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन वेळच्या वेळी भेटत राहतील. चला भेटूया मस्त पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.